नमस्कार, मी मराठी आणि कथा मराठी या चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. सूधा मूर्ती लिखित तीन हजार टाके या पुस्तकातील तीन ओंजळी पाणी ही कथा आज आपण ऐकणार आहात. मी लहान असताना माझ्या आजी आजोबांबरोबर कर्नाटकमधल्या एका छोट्याशा गावात राहत असे. माझी आजी कृष्णाक्का दिसायला खूप छान होती, पण ती खूप साधी राहत असे. फक्त सणासुदीला किंवा काही कार्य असेल तेव्हाच ती चांगली साडी नेसायची. एक दिवस मी शाळेतून घरी आले तर ती तिची एक जुनी पेटी पुढ्यात घेऊन बसली होती. त्यात तिच्या रेशमी साड्या आणि काही महत्त्वाच्या गोष्टी असतात हे मला माहीत होतं. ही पेटी आजी फारशी कधी उघडत नसे, त्यामुळे त्यातल्या गोष्टींविषयी मला कुतूहल होतं. त्यामुळे क्वचित कधीतरी आजीनं ती पेटी उघडली की मी माझे सगळे उद्योग सोडून पळत तिच्याजवळ जाऊन तिथं बसत असे. या खेपेलाही मी तेच केलं. मी शाळेचं दफ्तर दारातच टाकलं आणि आजीजवळ जाऊन बसले. आजीने ती पेटी उघडताच मी आत डोकावून पाहिलं. आत एक कुंकवाचा करंडा, चांदीची मूठ असलेला छोटा आरसा, हस्तिदंती कंगवा आणि काही छोटी चांदीची भांडी होती. हे माझ्या वडिलांनी मला लग्नात दिलं होतं, आजी अभिमानानं म्हणाली. तिच्या वडिलांना जाऊन बरीच वर्षं झाली होती. मी तो कुंकवाचा करंडा हातात घेऊन त्याकडे बराच वेळ निरखून बघत बसले. तो करंडा म्हणजे पॅगोडाच्या आकाराची एक लहानशी डबी होती. मी फारसा काही विचार न करता त्या करंड्याचं झाकण उघडलं. त्यात तीन कप्पे होते. सर्वांत वरच्या कप्प्यात मेण होतं. दुसऱ्या कप्प्यात अगदी लहानसा आरसा होता आणि तळाशी कुंकू ठेवण्यासाठी जरा खोलगट कप्पा होता. ते पाहून मी मंत्रमुग्ध झाले. अव्वा, मी जरा चाचरत म्हणाले, तुझ्या या सगळ्या गोष्टींमधला हा कुंकवाचा करंडा मला सर्वांत जास्त आवडलाय. मी जेव्हा मोठी होईन तेव्हा तू मला हा देशील का गं? त्यावर ती हसून म्हणाली, बाळा, मला तेरा नातवंडं आहेत. त्यातल्या प्रत्येकाला माझ्याकडचं काही ना काही मिळायलाच हवं ना?
पण हा करंडा मी नक्की तुझ्यासाठी ठेवीन. जरा वेळानं ती घरातल्या मोठ्या आरशासमोर जाऊन बसली. तिनं केस विंचरून केसांचा छान अंबाडा घातला. नाकात चमकी घातली. त्यानंतर तिनं हिरव्या रंगाची नऊवारी साडी नेसली. पिवळ्या रंगाचा ब्लाऊज घातला. कपाळाला मोठं कुंकू लावलं. कानात मोत्यांच्या कुड्या घातल्या. त्यासोबत दोन दोन सोन्याच्या बांगड्याही घातल्या. अंबाड्यावर फुलांची वेणी घातली. उत्तर कर्नाटकातील वयस्कर भारदस्त स्त्रियांप्रमाणे ती छान तयार झाली. अव्वा, आज तर कुठलाच सण नाही. मग तू अशी छान साडी नेसून का तयार झाली आहेस? मी विचारलं. अगं, मी जेवायला चाललेय. तुला यायचंय का माझ्याबरोबर? ती म्हणाली. मी जरा वेळ विचारात पडले. मग ती हसून म्हणाली, तू तुझ्या दुपारच्या वर्गाची चिंता करू नको. तुझ्या शाळेच्या बाई पण तिकडे येणार आहेत. खेडेगावातल्या शाळेत अशा गोष्टी काही नवीन नव्हत्या. कधीतरी अचानक आठवड्याच्या मध्येच आम्हाला सुट्टी देण्यात यायची आणि मग पुढच्या रविवारी शाळा भरायची. तेव्हा नियम फारसे कडक नव्हते. आयुष्य सोपं होतं. मी माझ्या स्वतःच्या विश्वात रममाण झालेली उमलणारी कळी होते. तिचे शब्द ऐकताच मी आनंदानं तिच्यासोबत जायला तयार झाले. आपल्याला जेवायला जायचंय या कल्पनेनं मी हरखून गेले होते. मी लगेच कपडे बदलून झटपट तयार झाले. त्या वयातसुद्धा मला कपडे बदलून तयार व्हायला जास्त वेळ लागत नसे. आमची अव्वा तशी काही फार बोलकी नव्हती. पण त्या दिवशी ती खूप खुश दिसत होती. माझ्या आजोबांना तिच्याबरोबर अशा प्रकारच्या कार्यक्रमांना यायला मुळीच आवडत नसे. त्यामुळे ती त्यांना म्हणाली, मी आज इंदिराकडे जेवायला चालले आहे. मी तुमचं पान वाढून केळीच्या पानाखाली झाकून ठेवलंय. पण वेळेत जेवून घ्या हं. मी माझ्या आजोबांना प्रेमानं शिग्गाव काका म्हणत असे. त्यांनी मान हलवली आणि परत वर्तमानपत्र वाचायला सुरुवात केली. आम्ही लगेच घराबाहेर पडून इंदिरा आजीच्या घरी चालतच निघालो. आज तिकडे काय आहे? मी विचारलं. माझी मैत्रीण इंदिरा नुकतीच वाराणसीहून परत आली आहे. म्हणून तिनं आम्हा मैत्रिणींना जेवायला बोलावलं आहे. तो एक छान सोहळा असतो. त्याला काशी समाराधाने असं म्हणतात.
म्हणजे काय गं आजी? आणि जर इंदिरा आजी गावाला जाऊन आली तर आपण सगळ्यांनी एकत्र जमून सण का साजरा करायचा? आपण नाही का हुबळी किंवा गदगला जाऊन येतो? मग परत आल्यावर कुठे लोकांना जेवायला बोलवतो? अव्वानं एक मोठा निश्वास टाकला. अगं, काशीला जाऊन येणं म्हणजे काही हुबळी किंवा गदगला जाऊन येण्याइतकी साधीसुधी गोष्ट नाही. काशी हे पृथ्वीतलावरचं सगळ्यात पवित्र असं तीर्थक्षेत्र आहे. ते गंगा नदीच्या काठी वसलेलं आहे. असं म्हणतात की या संपूर्ण विश्वाची निर्मिती करणारा विश्वनाथ हा देव काशीत राहतो. तो तिथून सर्वांचं रक्षण करतो, सर्वांना आशीर्वाद देतो. त्यामुळे या जगातलं काशी हे विश्वनाथाचं सगळ्यात आवडतं ठिकाण आहे. तिथं गंगेमध्ये स्नान करण्यासाठी ऐंशी घाट आहेत. त्या शहरात हजारो संस्कृत पंडित राहतात. मी आज जी साडी नेसली आहे ना, ती बनारसी साडी आहे. आपल्याला जर कुणी लग्नात बनारसी साडी दिली तर ते शुभ मानण्यात येतं. कारण काशी या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी ते बनते. हे सगळं मला काही फारसं पटलं नव्हतं. हो गं आजी, पण तरीही त्यांनी सगळ्या लोकांना जेवायला का बोलावलंय? मी पुन्हा विचारलं. खरं म्हणजे मला तिकडे जाऊन गोडाधोडाचं जेवायची इच्छा होतीच. एखादी व्यक्ती कितीही श्रीमंत असली किंवा तिची काशी विश्वेश्वरावर अगदी गाढ भक्ती असली तरीसुद्धा काशीला जाणं मुळीच सोपं नसतं बरं का. तिकडे जाणं आणि येणं खूप कष्टाचं आहे. तो सगळा प्रवास फार खडतर आहे. बऱ्याच ट्रेन्स आणि बसेस बदलून तिकडे जावं लागतं. तिकडचे लोक आपल्यापेक्षा वेगळी भाषा बोलतात. ते हिंदी बोलतात. शिवाय त्या गावात आपले कुणीच नातेवाईक नाहीत. कुठे आणि कसं जायचं ते सांगायला कुणीच नाही. शिवाय तिकडे हिवाळ्यात इतकी कडाक्याची थंडी असते की आपण साधं पाण्यात पायही बुडवू शकत नाही. तेच उन्हाळ्यात तिथं इतकं गरम होतं, परिसर इतका तापून निघतो की पूजा करण्यासाठी अनवाणी चालताना खूप हाल होतात. तुम्ही परक्या प्रांतातून आलेले असल्याचं तिथल्या लोकांच्या लक्षात आलं तर ते तुम्हाला फसवू शकतात. पूर्वीच्या काळी कितीतरी लोक काशी यात्रेला गेले, पण पुन्हा परत घरी न आल्याची उदाहरणं आहेत.
त्यामुळे आपल्या ओळखीतलं कुणी काशीला जाऊन सहीसलामत परत आलं तर आपण ते मोठंच भाग्य समजतो. त्यामुळे ते लोक काशीयात्रा करून परत आल्याचा आनंद साजरा करण्यासाठी जेवणाचा कार्यक्रम ठेवतात. आपण त्यांना काहीतरी भेटवस्तू पण द्यायची असते. मग तू काय देणार आहेस अव्वा? मी उत्सुकतेनं विचारलं. अव्वानं तिच्या हातातली पिशवी उघडून माझ्यासमोर धरली. आत एक सुती साडी, फळं आणि गजरे होते. आणि मग ते आपल्याला काय देणार? मी म्हणाले. त्यांनी आपल्यासाठी काशीहून गंडा आणि गंगाजल आणलं असेल. त्या दोन्ही गोष्टी पवित्र मानल्या जातात. तो गंडा तू रोज गळ्यात घालत जा किंवा मनगटावर बांधत जा, म्हणजे देव तुझं रक्षण करेल. सर्व प्रकारच्या संकटांमधून तो तुझी सुटका करेल. हे तेवढं बरं होतं. माझी परीक्षा जवळ आली होती. मला सर्व प्रकारच्या संकटांचा सामना करण्यासाठी त्याचा उपयोग नक्की झाला असता. माझ्या चेहऱ्यावरचं हसू पाहून अव्वा म्हणाली, तुला इतक्या लहान वयात काशीचा गंडा घालायला मिळणार आहे. तू खरोखर नशीबवान आहेस. आजी, तो काशीचा गंडा कसा दिसतो गं? अगं, तो साधा काळ्या रंगाचा गाठी मारलेला दोरा असतो. काशीनगरामध्ये भैरवनाथ आहे. हा शिवमहादेवाचा निस्सीम भक्त. हाच काशी आणि आसपासच्या परिसराची राखण करतो. कुणी जर काशीला जाऊन तिथल्या कालभैरवाच्या मंदिरात न जाता परत आलं तर त्याची काशी यात्रा अपूर्ण राहिली असं मानतात. काशीमध्ये तो गंडासुद्धा त्या कालभैरवाच्या मंदिरापाशीच मिळतो. मग तो गळ्यात घालायचा किंवा मनगटावर बांधायचा, म्हणजे भैरवनाथ त्या व्यक्तीचं रक्षण करतो. त्याच्या प्रवासात अदृश्य स्वरूपात त्याच्याजवळ राहतो आणि त्याला सुखरूप घरी पोहोचवतो. त्यानंतर तो त्याच्या पुढच्या भक्ताची काळजी घेण्यासाठी परत फिरतो. हम्म, मी विचारात पडले. पण त्याला जर एकापेक्षा जास्त माणसांना त्याच्या घरी सोडायला जावं लागलं तर? माझ्या मनात आलं. पण मी हा प्रश्न अव्वाला विचारणार इतक्यातच ती म्हणाली, तुला आता नेमका कोणता प्रश्न पडलाय ते आलं माझ्या लक्षात. पण भैरवनाथाला एकावेळी अनेक रूपं घेता येतात. मग मी विचारलं, गंगेचं पाणी कशासाठी द्यायचं लोकांना? त्याचा काय उपयोग? किती वेडी मुलगी आहेस गं. गंगेच्या पवित्र तीर्थाचे उपयोग आता मी कसे काय समजावून सांगू तुला? असं म्हणून तिनं माझ्या डोक्यावरून हात फिरवून मला प्रेमानं थोपटलं. गंगेचे पाणी रोज पिण्याची खरं तर सगळ्यांचीच इच्छा असते. पण प्रत्येकाला ते शक्य होत नाही ना. आपण तर दक्षिण भारतात राहत असल्यामुळे ते आपल्याला शक्यच नाही. म्हणून आपण घरी थोडंसं गंगेचं पाणी ठेवतो. कोणी समजा अगदी शेवटच्या घटका मोजत असेल तर त्याला मुद्दाम चमचाभर गंगेचं पाणी पाजतात, म्हणजे तो माणूस स्वर्गात जातो. अव्वा, मी म्हणाले, काशीला जाणं जर इतकं महत्त्वाचं असेल तर तुझा जर एवढा विश्वास असेल तर काका आणि तू काशीला का जात नाही? हवं तर मी पण येईन तुमच्याबरोबर. माझं बोलणं ऐकून अव्वा विचारात पडली. मी आजवर कधीच कर्नाटकाच्या बाहेर पडलेली नाही. तुला माहीत आहे ना, प्रवासात मी आणि काका बाहेरचं काही खात नाही. काशीला जायचं तर किमान दहा दिवस हवेत. शिवाय आपल्याला तिथली भाषा येत नाही. त्यामुळे चार लोकांच्या सोबतीनं गेलेलं बरं. पण या गावात काशीला जायला तयार होणाऱ्या लोकांचा गट तयार करणार कोण? आमचं आता वय होत चाललंय. आम्ही जर प्रवासात आजारी पडलो तर उगाच इतरांनाच त्याचा त्रास होईल. त्यामुळे काशीला जाणं माझ्या दृष्टीनं तरी एखाद्या स्वप्नासारखंच आहे. ते स्वप्न पुरं होणं कठीण आहे. पण इंदिरा तिच्या भावंडांबरोबर जाऊन आली, याचा मला खूप आनंद झाला. आता ती तिच्या घरी जाऊन तिकडच्या गोष्टी ऐकायच्या आहेत मला. माझ्या आजीला काशी या तीर्थक्षेत्राविषयी एवढी भक्ती का वाटत असे ते मला त्यावेळी कळलं नव्हतं. जरा वेळात आम्ही इंदिरा आजीच्या घरी पोहोचलो. तिथं सगळं समारंभाचं वातावरण होतं. घराच्या फाटकापाशी केळीचे खुंट आणि आंब्याच्या पानांची आरास केलेली होती. सगळीकडे फुलांच्या माळा आणि तोरणं होती. घराच्या दारापुढे अंगणात सुंदर रांगोळी रेखाटलेली होती. माझ्या वर्गातल्या काही मुलीसुद्धा तिथं खेळत होत्या.
ते पाहून मी हरखून गेले. माझ्या वर्गशिक्षिका पण तिथं होत्या. त्या सर्वांना सरबत देत होत्या. एका बाजूला गंगाजलाच्या छोट्या छोट्या गडूंची उतरंड रचून ठेवण्यात आली होती. प्रत्येक गडूला काळा गंडा बांधण्यात आला होता. शेजारी एक मोठं केळीचं पान पसरून त्यावर मेवा-मिठायांनी भरलेली ताटं ठेवण्यात आली होती. पण तिथं कुणीच जेवायला बसलेलं नव्हतं. मी मनातल्या मनात त्या मिठायांचे प्रकार मोजू लागले. त्याला लागूनच घरातली मोठी खोली होती. मी आणि अव्वा आत शिरलो. माझी आजी गावातली सर्वांत वयस्क स्त्री होती. ती सर्वांचीच आवडती होती. त्यामुळे तिला पाहून सगळ्यांना खूप आनंद झाला. अव्वा तिच्या मैत्रिणीला इंदिरेला म्हणाली, तू खरंच नशीबवान आहेस हो. तू काशीला जाऊन गंगास्नान केलंस आणि साक्षात विश्वनाथाचं जवळून दर्शन घेतलंस. इंदिरा आजी गोडसं हसली. तिनं आम्हा दोघींना प्रेमाने बसवलं. तिच्या भोवती खूप मंडळी जमा झाली होती. सगळ्यांनाच तिच्या तोंडून काशीयात्रेची हकीकत ऐकायची होती. कुणीतरी विचारलं, तिकडचं अन्नपूर्णा देवीचं मंदिर खूप प्रसिद्ध आहे म्हणे. तुम्ही ते पाहिलंत का? हो, ते फार खूप सुंदर आहे, इंदिरा आजी म्हणाली. विश्वनाथच्या मंदिराच्या आधीच अन्नपूर्णेचं मंदिर आहे. शंकर भगवान मंदिरात आपल्या पत्नीसमोर भिक्षापात्र धरून भिक्षा मागतात, अशा प्रकारचं हे एकमेव मंदिर आहे. असं म्हणतात की काही खास दिवसांमध्ये स्वतः शंकर भगवान इथं प्रकट होतात. लोक इंदिरा आजीवर प्रश्नांचा भडीमार करत होते. जरा वेळातच मी काढून गेले होते. मी हळूच माझ्या आजीला कोपरानं ढोसलं. तिनं माझ्याकडे वळून पाहताच मी कुजबुजत्या स्वरात तिला विचारलं, आजी, बाहेर बघ ना, किती पानं वाढून ठेवलेली आहेत. पण तिथं कुणीच जेवायला बसलेलं नाहीये. मी जाऊन त्यातलं काहीतरी खाऊ का? मला खूप भूक लागली आहे. अगं, असला काही विचारसुद्धा मनात आणू नको. तो नैवेद्य भैरवनाथासाठी वाढून ठेवलाय बरं. पण त्याला खूप काम असतं ना. शिवाय त्याला काशीला परत जायची घाई आहे. तुला हवं तर तू त्याची प्रार्थना कर. पण तिथं तर कुणीच जेवायला बसलेलं दिसत नव्हतं. मग मला आठवलं, भैरवनाथ अदृश्य रूपात असतो.
मग मी त्या नैवेद्याच्या ताटाकडे पाहून हात जोडून भैरवनाथाची प्रार्थना करत बसले. थोड्या वेळानं आम्हाला जेवायला वाढण्यात आलं. जेवण अतिशय रुचकर होतं. आम्ही परत घरी यायला निघालो. रस्त्यात आजी म्हणाली, इंदिरेनं तीन ओंजळी गंगाजलाचं अर्घ्य उगवत्या सूर्याला दिलं. फार छान झालं. किती सुंदर दृश्य असेल ते. कधीतरी मलाही वाटतं आपणही तिकडे जावं, हे असं करावं. पण आपल्या घरच्या बागेतला झरा म्हणजे सुद्धा गंगेचं रूप आहे असं मी मानते. मी माझ्या बागेत वाहणाऱ्या झऱ्याची पूजा केली तर ती गंगेला नक्कीच पोहोचेल असं माझं मन मला सांगतं. आता संध्याकाळ झाली होती. दुरून आमचं घर दिसत होतं. आजोबा व्हरांड्यात येऊन बसले होते. माझे आजोबा म्हणजे काका माझे मित्रच होते. मी पळतच त्यांच्यापाशी जाऊन त्यांना दिवसभराची हकीकत सांगायला बसले. मी जवळ जाताच ते हसून म्हणाले, काय गं, काशीयात्रेला जाऊन आल्यावर काहीतरी सोडायला लागतं, त्याविषयी तुला तुझ्या अव्वानं सांगितलं की नाही? काका, तुम्ही कशाविषयी बोलताय? पूर्वीच्या काळी काशीयात्रेला काही दिवस नव्हे तर काही महिने लागत. आज आपल्याकडे रेल्वे आहे, बसेस आहेत, पण त्या काळी लोकांना जंगल पार करून जावं लागे. वाटेत वन्य पशूंचं भय असे. अनेकांना आपल्या घरी परत पोहोचणंसुद्धा शक्य होत नसे. त्यावेळी काशी यात्रा करणाऱ्या यात्रेकरूंना जिझिया नावाचा कर भरावा लागत होता. पण अकबर राजाने हा कर रद्द केला. पुढे औरंगजेबाने तो परत आकारण्यास सुरुवात केली. त्यामुळे काशी यात्रेला जाणं हे कष्टाचं तर होतंच, पण खर्चाचंही होतं. त्यामुळे हे सगळं पार करून एखादी व्यक्ती काशीला पोहोचलीच तर तिथं जाऊन त्या व्यक्तीला एक जगावेगळा नेम करावा लागायचा. गंगेच्या पात्रात उभं राहून तीन ओंजळी पाण्याचं अर्घ्य सूर्याला देऊन आपल्याला अत्यंत प्रिय असलेल्या एखाद्या गोष्टीचा जन्मभरासाठी त्याग करायचा आणि अशा शपथ सूर्याच्या साक्षीने घ्यायची. गंगेला दिलेला हा शब्द म्हणजे काळ्या दगडावरची रेघ. त्यामुळे ते वचन कधीच मोडायचं नाही. मी काकांचे ते शब्द ऐकून आश्चर्यचकित झाले. काकांनी थांबून एक दीर्घ श्वास घेतला. त्या व्यक्तीला काही विशिष्ट नियमांचं पालन करावं लागत कोणते नियम? गहू, तांदूळ, दूध, डाळी, तूप आणि गूळ या गोष्टी सोडता येत नाहीत. पण तुम्ही ज्या ठिकाणी राहत असाल त्या भागात मुबलक पिकणारी एखादी भाजी, एखादं फळ किंवा तुमचं आवडतं एखादं पक्वान्न खाणं तुम्ही कायमचं सोडू शकता. उदाहरणार्थ तुला समजा जिलबी खायला खूप आवडत असेल तर तू काशीला जाऊन जिलबी कायमची सोडू शकतेस. पण समजा तुला एखादी गोष्ट मुळाच मुळातच आवडत नसेल, म्हणजे उदाहरणार्थ कारल्याची भाजी, तर ती काही तू काशीला जाऊन सोडू शकत नाहीस. थोडक्यात काय, आपल्या आवडत्या गोष्टीचा आपण कायमचा त्याग केला तर जेव्हा जेव्हा ती गोष्ट आपल्याला दिसते तेव्हा आपल्याला काशीची आठवण होते. पण काका, ही गोष्ट खूपच अवघड आहे हो. माझ्या आजोबांचं माझ्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. ते तसेच पुढे बोलत होते. समजा जर पती पत्नी एकत्र काशी यात्रेत गेले तर ते दोघंही एकच गोष्ट सोडू शकतात. ते खूप सोपं पडतं. कारण घरी परत गेल्यावर दोघांसाठी वेगळा स्वयंपाक करावा लागत नाही. पण समजा असं झालं की पत्नी पती काशी यात्रेला एकत्र न जाता वेगवेगळे गेले आणि त्यांनी तिथं जाऊन वेगवेगळ्या गोष्टी सोडल्या तर मात्र दोघांनाही एकमेकांनी सोडलेल्या गोष्टी खाणंसुद्धा वर्ज्य असतं. तेवढ्यात अव्वासुद्धा व्हरांड्यात येऊन बसली. बाप रे, हे सगळं फारच गुंतागुंतीचं प्रकरण दिसतंय. माझ्या मनात आलं. मी विचारलं, काका, आपली आवडती गोष्ट कायमची सोडणं फार अवघड असेल ना? तर मित्रांनो, कथेचा उर्वरित भाग आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहात, भाग दोनमध्ये. कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक करा आणि पुढची कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.